नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण उद्या येणारी maghi ganesh jayanti कशी साजरी करायची आहे ते बघूया. तर maghi ganesh jayanti 13 february 2024 मंगळवारी आलेली आहे, ती म्हणजे उद्या. तर गणपती बाप्पाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी काश्यप कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी. तर या चतुर्थीला तिळकुंदा चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. यावर्षी योगायोगाने मंगळवारी गणेश जयंती आल्यामुळे अंगारक योगसुद्धा आहे. सो हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे आणि शुभयोग आहे. त्यामुळे आपण मंगळवारी पूजा कशी करायची आहे, काय सेवा करायची आहे, काय नैवेद्य दाखवायचा आहे, ज्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होऊन सगळी मनोकामना पूर्ण करतील, ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओच्या शेवटला आपण कर्जमुक्तीसाठी एक सेवा किंवा एक उपायसुद्धा सांगणार आहोत. तर गणपती बाप्पांचा मंगळवारी जन्मदिवस आहे. गणपती बाप्पांना हिंदू धर्मामध्ये अद्वितीय महत्त्व आहे. गणपती बाप्पा बुद्धी, सुख, समृद्धीचे देवता आहेत आणि विघ्ननाशकसुद्धा आहेत. प्रत्येक कामाचा श्री गणेशा हा गणपती बाप्पांच्या पूजेतूनच केला जातो. तर आपण ह्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे. आणि तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी दर्शन घ्यायला विसरू नका. जाताना गुळखोबरं किंवा मोदक किंवा काही स्वीट गणपती बाप्पांना ठेवायला विसरू नका. तर मंगळवारी सकाळी लवकर उठून छान झाडून पुसून घ्या, छान रांगोळी काढा या विशेष दिवशी आणि घरात गमूत्र शिंपडायला मात्र विसरू नका. तर पूजेच्या पहिली छान दिवा लावून घ्या. दिवा लावून घेतल्यानंतर तुम्ही जर इथं कलश करणार असेल तर तुम्ही कलश करू शकता. जर तुमच्या घरात ऑलरेडी किंवा जर देवारात ऑलरेडी कलश असेल तर करायची गरज नाही. तर आपण पहिली आचमन करून घ्यायचं आहे, आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका तामणात छान अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे.
त्यावर छान पहिली गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर उद्या तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. छान पंचामृत तयार करून घ्या आणि त्यानंतर पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला इथं गणपती अथर्वशीर्ष 21 खेपा म्हणायचा आहे. तुम्हाला अगदीच 21 खेपा म्हणायला होत नसेल तर 11 खेपा म्हणा, किंवा तुम्ही आणि तुमचे मिस्टर म्हणजे नवरा बायकोनी जरी 11-11 खेपा म्हटलं किंवा 10 आणि 11 असं खेपा म्हटलं तरीसुद्धा 21 अथर्वशीर्ष होऊन जातात. त्यानंतर तुम्हाला इथं गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावल्यानंतर गणपती बाप्पांना शेंदूर हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळं उद्या शेंदूर लावायला विसरू नका. त्यानंतर त्यांना तुम्हाला जानवं व्हायचं आहे. 5 मण्यांचं म्हणजे 5 मण्यांचं वस्त्र, जे कापसाचं वस्त्र असतं हळदी कुंकू लावलेलं, तुम्हाला 5 मण्यांचं ते वस्त्र व्हायचं आहे. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी घालायची आहे. इथं मला 21 दुर्वा मिळाला नाही, त्यामुळं मी आज संध्याकाळी जाऊन दुर्वा आणणार आहे. तर 21 दुर्वांची जुडी आणि गणपतीला प्रिय असलेलं किंवा अत्यंत प्रिय असलेलं फूल म्हणजे लाल जास्वंद. सो 21 दुर्वांची जोडी, शेंदूर, लाल जास्वंद उद्या त्यांना नक्की अर्पण करायचं आहे. तुम्हाला त्यानंतर जास्वंद अर्पण करताना त्यावर तुम्ही कुठलंही तुमच्याकडं जे अत्तर अवेलेबल आहे ते तुम्ही लावून गणपती बाप्पांना ते फूल नक्की घालायचं आहे. तर 21 दुर्वांची जोडी का व्हायची असं तुम्ही जर मला विचाराल तर गणपती बाप्पाने अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळलं होतं. त्यामुळे गणपती बाप्पांच्या पोटात जहाल होत होता. खूप ऋषीमुनींनी प्रयत्न केले तरी त्रास काय कमी होईना. त्यानंतर सहस्र मुनींनी, 88 सहस्र मुनींनी प्रत्येकी 21 हिरवागार दुर्वाच्या जुड्या डोक्यावर ठेवल्या. काश्यप ऋषींनी गणपती बाप्पांना दुर्वाची 21 जुड्या खाण्यास दिल्या. ते खाल्ल्यावर बाप्पांच्या पोटातील जहाल थांबला आणि गणपती बाप्पा आनंदी होऊन म्हणाले, ह्यापुढे मला दुर्वा अर्पण करणाऱ्याला खूप पुण्य मिळेल. त्यामुळे दुर्वा आणि फूल अर्पण करायला विसरू नका. त्यानंतर छान स्वयंपाक करून तुम्हाला जसं जमेल तसं 21 तर 21 किंवा 11 मोदक, पण उद्या मोदक हे नक्की करा. तुमच्या घरी तळणीचे असतील तर तुम्ही तळणीचे करा, उकडलेले करत असतील तर तुम्ही उकडलेले करा. आमच्यात उकडलेले नाही करत, आमच्यात तळणीचे करतात. त्यामुळे मी उद्या 11 तळणीचे मोदक करून नक्की दाखवणार आहे. तर बघा, इथे खूप लोकं उद्या अंगारिका आहे म्हणून सुद्धा उपवास करतात किंवा संकष्टी आहे म्हणून सुद्धा करतात. तर तुम्ही जर उपवास करत असाल तर काही हरकत नाही, जर करत नसाल तरी हरकत नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे तर पूर्ण दिवस उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांना छान उदबत्ती दाखवायची आहे, गणपती बाप्पांची छान आरती करायची आहे आणि तुम्ही नैवेद्य दाखवून उपवास तुम्ही सोडू शकता. तर उद्या तुम्हाला जर कर्जातून मुक्तता हवी असेल किंवा तुमचं कर्ज जर फिटत नसेल तर तुम्ही उद्यापासून दररोज एक लाल फूल गणपती बाप्पांना व्हायचं आहे आणि ऋणमोचन महागणपती स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला नक्की मिळून जाईल. तर हे उद्यापासून तुम्हाला दररोज 21 खेपा म्हणायचं आहे. मी तुम्हाला इथं सांगू इच्छिते, हे स्तोत्र अत्यंत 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 प्रभावी स्तोत्र आहे. तुम्ही करून बघा हा उपाय आणि मग मला तुम्ही सांगा. पण एक मात्र आहे, जर सेवा करत आहोत तरी कष्ट करायला आपण विसरायचं नाही आहे. असं नका म्हणू की सगळी कामं आता गणपती बाप्पा करेल का सांगा, मी त्यांचा 21 खेपा दररोज स्तोत्र म्हणतो त्यामुळं मला त्यांनीच सगळी माझी कामं करायची आहे. नाही, आपण सेवा आणि मेहनत हे करायचंच आहे. हे बघा, कष्टाला उपाय नाही आहे, पण आपल्याला नशिबाची साथ पण लागते. तर तुम्ही हा उपाय नक्की करा, मार्ग खूप मोकळे होतील. तर तुम्हाला बुधवारी काय करायचं आहे, बुधवारी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा मंगळवारी जी तुम्ही 21 दुर्वांची जुडी जी वाहिलेली असेल गणपती बाप्पांना ती तुम्ही घ्यायची आहे, एका लाल पेपरमध्ये किंवा कपड्यात ती बांधायची आहे आणि तुमच्या तिजोरीत तुम्ही ती ठेवून द्यायची आहे. बरकत नक्की होईल. जर कोणाचं प्रमोशन अडलेलं असेल आणि ते ड्यू असेल आणि होत नसेल, त्रास होत असेल तर तुम्ही उद्या 5 साबूत म्हणजे अखंड हळकुंड घ्यायची आहे आणि हातात धरून श्री गणाधिपतये नमः, श्री गणाधिपतये नमः असं 21 खेपा म्हणून गणपतीला अर्पण करायची आहे. मार्ग प्रमोशनचे तुम्हाला नक्की मोकळे होतील. तर उद्या छान यथासांग सगळ्या सेवा करा, सगळे उपाय करा आणि विश्वास ठेवा, गणपती बाप्पा सगळ्यांच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण करतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री Swami Samarth.